त्र्यंबकेश्वरला वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे मुख्यमंत्र्यांकडे कठोर कारवाईची मागणी केली जाणार आहे. हे निवेदन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोमवारी 22 सप्टेंबर 2025ला सादर करण्यात आलं. 20 सप्टेंबर 2025ला शनिवारी वार्तांकनासाठी गेलेल्या झी 24 तास ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर पार्किंगवर कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक आणि मारहाण केली. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल झालेले आहेत. पत्रकार संघटनांनी निवेदनामध्ये नमूद केलं की पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले हे लोकशाहीला काळीमा फासणारी बाब असून चौथ्या स्तंभावर घाला घालणारी कृती आहे. समाजातील प्रश्न आणि अन्याय प्रकाशात आणणाऱ्या पत्रकारांवर असे हल्ले होणं असह्य आहे. यावेळी पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत पत्रकार प्रशासन समन्वय समिती स्थापन करून नियमित बैठका घेण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. या निवेदनाच्या वेळी मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांसह शहर जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, नॅशनल चॅनल, दैनिक साप्ताहिक वृत्तपत्र, डिजिटल मीडिया संपादक आणि प्रतिनिधींनी पत्रकार बांधव यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.